इंडस्ट्रीयल आता इथे एनआरबीचे आमचे सहकारी नेते आलेले आहेत. एनआरबी सारख्या मोठमोठ्या कंपनीमध्ये आयटक या संघटनेचे युनिट आहे. लाईट खात्यामध्ये, आपला एमएसईबी खात्यामध्ये सुद्धा आयटकची युनियन आहे. एवढ्याच नसून विमानात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची संघटना सुद्धा आयटकची आहे. कोळशाच्या खाणीत काम करणाऱ्या कामगारांची संघटना सुद्धा आयटकची आहे. म्हणजे आयटक आकाशात पण आहे, आयटक जमिनीवर पण आहे आणि आयटक जमिनीच्या खाली पण आहे. अशी ही कामगारासाठी लढणारी लढाऊ संघटना आहे आणि आपली संघटना या संघटनेत आपण सामील करतोय. आपली ताकद आता वाढली. जे लोक म्हणायचे गोविंद आर्दडचं काय खरंय, त्याच्या मागे तुम्ही जाता, त्याची संघटना जिल्ह्यापुरती आहे, त्याचं काय खरंय, आता त्यांना ठणकावून सांगतो, बेटे हो तुमचं काय खरंय, आमच्या हातात आयटकचा झेंडा, आमच्या हातात आयटकचा विळा हातोडा आहे, आमच्या हातात सीपीआयचा विळा आणि कणीस आहे. आम्हीच सांगू शकतो कामगाराचा संघर्ष, आम्हीच सांगू शकतो कामगाराच्या मागण्या सरकारला आमच्या लढ्याच्या माध्यमातून. आता माझ्यावर आरोप करणाऱ्यांचे तोंड गप झाले आणि राम बाहेती संहिता आल्यानंतर आता त्यांच्या तोंडाला तर आता कुलूपच लागलं. आता त्यांच्या मार्गदर्शकात कॉम्रेड आपल्याला सगळ्या गोष्टी सांगते. अंगावर घेऊन सीपीआय आणि आयटकचं काम करील. जीवनाच्या अखेरच्या श्वासापर्यंत आशा वर्कर, कामगार, कष्टकरी, शेतकरी यांच्या मागण्या, यांच्या न्याय हक्कासाठी लढण्याचं काम करेल. यापेक्षा दुसरं पुण्याचं काम मला माझ्या आयुष्यात वाटत नाही. म्हणून आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे, आपण या ठिकाणी माझ्या हाकेवर आला, आपण या ठिकाणी सर्व जमा झाला, आपण सर्वजण मिळूया. हा संघर्षाचा रथ जो आहे, त्या संघर्षाच्या रथाचा रथ पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सगळेजण भागीदार होऊया आणि या जगातील कामगारांचं कामगारांसाठी आपण सर्वजण मिळून लढूया. एक कामगारांची क्रांती आणूया, गोरगरिबांचं एक राज्य निर्माण करूया. जसं की शिवाजी महाराजांचं राज्य होतं, ज्या राज्यामध्ये शेतकऱ्याची दखल घेतली जायची, कष्टकऱ्यांची दखल घेतली जायची, शेतकऱ्याला कामगार कष्टकऱ्यांच्या हिताचे निर्णय देणारे छत्रपती शिवाजी राजे होते. हे कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी घराघरात सांगितलेले आहे. असे कॉम्रेड गोविंद पानसरे हे सुद्धा आयटक संघटनेचे नेते होते, याचा मला अभिमान या ठिकाणी तुम्हाला सांगायचं, या गोविंद पानसरे यांना खरे शिवाजी महाराज लोकांपर्यंत पोहोचल्याबद्दल काही लोकांनी त्यांच्या त्यांच्यावर हल्ला केला, त्यांच्या गोळ्या घालून त्यांना त्यांचा खून केला, निर्घृण हत्या केली, त्याचा आपण निषेध करतोय.
मेळावा केली. काही अडचण नाही मला, भूक नाही लागली.
असे कॉम्रेड गोविंद पानसरे सुद्धा ह्या आयटक संघटनेचे नेते होते आणि या कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या आयटक या संघटनेमध्ये आपल्याला काम करायचं इथून पुढे, हे मी माझं भाग्य समजतो. या ठिकाणी लांबलेलं प्रस्ताविक मी संपवतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.